नमस्कार मित्रांनो, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी मराठी कविता पुस्तके या कवितेतील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. पुस्तके कोणाकोणाच्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, पुस्तके युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या आणि कटुतेच्या गोष्टी सांगतात. आ. पुस्तके तुमच्याजवळ का राहू इच्छितात? पुस्तके तुमच्याजवळ राहू इच्छितात कारण ती ज्ञान देतात, तुमच्याशी संवाद साधतात आणि तुमचे जीवन समृद्ध करतात. ई. आपण पुस्तकांच्या विश्वात जायला हवे असे कवीला का वाटते? उत्तर, कवीला असे वाटते की पुस्तकांच्या विश्वात जाऊन आपण ज्ञान, कल्पनाशक्ती आणि जीवनातील विविध गोष्टींचा अनुभव घेऊ शकतो. प्रश्न 2, पुस्तके या कवितेतील खालील गोष्टी काय करतात ते लिहा. आखर, आखर सळसळतात. निर्झर, निर्झर गुणगुणतात. प्रश्न 3, कवितेच्या ओळी पूर्ण करा. अ. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. आ. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. ई. पुस्तकांत पाखरं चिवचिवतात. पुस्तकांत आखर सळसळतात. पुस्तकांत निर्झर गुणगुणतात. पुस्तकं परिकथा ऐकवतात. ई. पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे. पुस्तकांत विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे. ज्ञानाची उथंग भरारी आहे. प्रश्न 4, पुस्तकाचे जग वेगळे असते याबद्दल चर्चा करा. पुस्तकांचे जग वेगळे असते कारण त्यात कल्पनाशक्तीला वाव मिळतो. पुस्तके ज्ञान, मनोरंजन आणि प्रेरणा देतात. ती भूतकाळात, वर्तमान आणि भविष्याची दारे उघडतात. मित्र, पालक आणि शिक्षक यांच्याशी चर्चा केल्यावर असे लक्षात आले की पुस्तके वाचणे हा आत्मविश्वासाचा उत्तम मार्ग आहे.
प्रश्न 5. तुमचे पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहावे यासाठी तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर. पाठ्यपुस्तक चांगल्या अवस्थेत राहण्यासाठी मी त्यावर सुंदर कव्हर लावेन. वाचताना त्याची पाने नीट उलगडेन आणि दुमडणार नाही. पुस्तकावर पेन किंवा पेन्सिलने लिहिणे टाळेन. ते नेहमी स्वच्छ ठिकाणी ठेवेन आणि धूळ साचू देणार नाही. पुस्तकं वाचून झाल्यावर कपाटात व्यवस्थित ठेवेन. शाळेत किंवा कॉलेजमध्ये नेताना बॅगेत ठेवून त्यात त्यांचे संरक्षण करेन. पाणी, चहा किंवा अन्न यापासून पुस्तकं दूर ठेवेन. पुस्तकाचा उपयोग काळजीपूर्वक करेन आणि त्याचे महत्त्व समजून त्याचा आदर करेन. प्रश्न 6. पुस्तकं तुमच्याशी बोलत आहेत अशी कल्पना करा आणि 8 ते 10 वाक्ये लिहा. नमस्कार, मी पुस्तक आहे. मी तुझा चांगला मित्र आहे, ज्याच्याकडे नेहमी ज्ञानाचा खजिना असतो. माझ्या प्रत्येक पानावर एक नवा विचार, एक नवा अनुभव लिहिला आहे. मला वाच, मी तुला नव्या जगात नेईन. माझ्यात विज्ञान, कथा, इतिहास आणि भविष्यकथन आहे. मला हाताळताना काळजी घे, कारण मी नाजूक आहे. मी तुला शिकवतो की जीवनात कसे पुढे जायचे. मी तुझ्या कल्पनाशक्तीला पंख देतो आणि तुझे व्यक्तिमत्व समृद्ध करतो. जेव्हा मी तुझ्या हातात असतो तेव्हा तुला वेळ व्यर्थ जात नाही. मला वाचून तू तुझं आयुष्य उज्ज्वल करू शकतोस. माझ्या पानांमध्ये खूप गोष्टी लपल्या आहेत, फक्त तुला त्या उघडून पाहण्याच्या आहेत. तू मला जितकं जपशील तितकं मी तुला अधिक आनंद देईन. माझ्या ज्ञानाने तुझ्या समस्या सुटतील. मला वाचताना वेळ, स्थळ किंवा परिस्थितीची पर्वा करू नकोस. मी तुझ्या यशस्वी होण्यात हातभार लावेन. मला वाचून संपल्यावर दुसऱ्यांनाही वाचायला दे, कारण ज्ञान वाटल्याने वाढते. आता माझ्या जवळ ये, माझ्या पानांत डोकाव आणि मी तुझं आयुष्य कसं बदलतो ते पहा. प्रश्न 7. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गोष्टींची पुस्तके वाचायला आवडतात? त्यांची यादी करा. 1. विज्ञान कथा. 2. ऐतिहासिक कादंबऱ्या. 3. आत्मचरित्रे. 4. तंत्रज्ञान विषयक पुस्तके. 5. प्रेरणादायक पुस्तके.
8. तुम्ही वाचलेल्या किमान 5 पुस्तकांसंबंधी थोडक्यात माहिती लिहा. 1. पुस्तकाचे नाव स्वामी. लेखक रणजित देसाई. विषय थोरल्या माधवराव पेशव्यांचे जीवन. आवडलेली वाक्ये: माणूस स्वाभिमानी हवा. नवे शब्द: पेशवा, स्वराज्य. 2. पुस्तकाचे नाव आपले संपूर्ण व्यक्तिमत्व. लेखक डॉक्टर अनिल अवचट. विषय व्यक्तिमत्व विकास. आवडलेली वाक्ये: तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने उंची गाठा. नवे शब्द: व्यक्तिमत्व, अभिव्यक्ती. 3. पुस्तकाचे नाव वाऱ्यावरची वरात. लेखक पु. ल. देशपांडे. विषय विनोदी कथासंग्रह. आवडलेली वाक्ये: हसणं हे आयुष्याचं सौंदर्य आहे. नवे शब्द: विनोद, सहजता. 4. पुस्तकाचे नाव मिस्टर इंडिया. लेखक जुल्स वर्न. विषय विज्ञान कल्पना. आवडलेली वाक्ये: कल्पनाशक्तीचा विकास विज्ञानाला पुढे नेतो. नवे शब्द: यंत्र, तंत्रज्ञान. 5. पुस्तकाचे नाव मनाचे श्लोक. लेखक समर्थ रामदास स्वामी. विषय आत्मोन्नती. आवडलेली वाक्ये: मनुष्याने सद्गुणांची जोपासना करावी. नवे शब्द: सद्गुण, आत्मज्ञान. विचार करा, तुमचे मत सांगा. छापलेले पुस्तक व ई-पुस्तक यापैकी तुम्हाला कोणते पुस्तक वाचायला आवडेल? का? उत्तर: मला छापलेले पुस्तक वाचायला आवडेल, कारण त्यात शारीरिक अनुभव असतो. पुस्तकाच्या पानांचा गंध, त्यांचा आकार आणि हातात धरून वाचन करताना मिळणारा आनंद अनोखा आहे. हे पुस्तक वाचताना डोळ्यांत आराम मिळतो. तसेच पुस्तक कुठेही वाचता येते आणि ते कायमची ठरलेली असतात. पुस्तके सोयीस्कर असली तरी त्यातील स्क्रीनचा वापर काही वेळा डोळ्यांना त्रासदायक होऊ शकतो. त्यात विविध वैशिष्ट्ये असली तरी छापलेले पुस्तक अजूनही अधिक आकर्षित वाटते. विचार करा, तुमचे मत सांगा. तुम्हाला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल की ई-पुस्तकाच्या मदतीने? का? मला शिक्षकांच्या मदतीने शिकायला आवडेल, कारण ते प्रत्येक विषयाचं स्पष्ट स्पष्टीकरण देतात. शिक्षक शंका निरसन करतात आणि वाचनातील माहिती सोप्या भाषेत समजावून सांगतात.
त्यांचा अनुभव आणि मार्गदर्शन अधिक प्रभावी ठरते. ई पुस्तकांचा उपयोग आपण स्वयं पूर्णपणे करू शकतो, पण शिक्षकांच्या मदतीने शिकला तर माहिती अधिक सहज आणि प्रभावीपणे समजते. शिक्षक संवादातून प्रेरणा देतात आणि शिकण्याची प्रक्रिया रुचीपूर्ण बनवतात. तुमचे पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावे की नाही? का? हो, पुस्तक वाचून झाल्यावर ते इतरांना वाचायला द्यावे, कारण ज्ञान आणि विचार इतरांपर्यंत पोहोचवणे महत्त्वाचे आहे. आपल्याला जे काही शिकायला मिळालं ते इतरांना द्यावं, कारण ते सर्वांनाच उपयोगी पडू शकतं. यामुळे पुस्तकामधील विचार, कथा आणि ज्ञान आणखी लोकांपर्यंत पोहोचते आणि त्यांना देखील फायदा होतो. हे ज्ञान सामायिक करणे अधिक समृद्ध आणि अधिक मूल्यवान बनवते. या कवितेत दिलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिली. व्हिडिओविषयी काही शंका असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.